कराड तालुक्यामधील विमानतळ हद्दीमध्ये एक जिहादी प्रवृत्तीचा डॉक्टर म्हणजे ज्या पद्धतीनं आपण आठ पंधरा दिवसापूर्वी बघितलं दिल्ली येथील आपली घटना ताजी आहे त्याच पद्धतीचा एक डॉक्टर डॉक्टर नदाब या जिहाद्यानं हिंदू समाजातील मुलीला मुलीचा विनयभंग किंवा विविध चाळे करून त्या दवाखान्यामध्ये तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला सर्व कराड तालुक्यातील त्या पंचकृषीतील सर्व नागरिकांना असं असं वाटतंय की तो डॉक्टर हा शंभर टक्के बोगस डॉक्टर आहे मी त्या विभागातील बऱ्याच नागरिकांकडून माहिती घेतली तर असं लक्षात आलं की एक दोन तीन ठिकाणी अशाच पद्धतीचे डॉक्टर म्हणजेच बोगस डॉक्टर जेणेकरून जिहादी प्रवृत्ती मनात आहे आणि हिंदू मुली असतील महिला असतील यांना त्रास देण्याचा प्रयत्न त्याचबरोबर पन्नास रुपयेमध्ये फक्त इंजेक्शन्स असतील गोळ्या असतील हे त्यांची फी आहे सर्व नागरिकांना अशी शंका आहे की हिंदू समाजाला नपुंसक बनवण्याचा एक प्रकारचा डाव आहे मागील दोन महिन्यापूर्वी अशा पद्धतीचे हजारो डॉक्टर राजस्थानमध्ये सापडले त्याच पद्धतीचा जिहादी डाव हा कराड तालुक्यामध्ये चालू आहे का असं आम्ही सर्व हिंदुत्वादी संघटनांना वाटत आहे मी सर्व या तालुक्याबरोबर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीचे जिहादी डॉक्टर जर आपापल्या विभागामध्ये आपल्या गावामध्ये असतील तर शंभर टक्के तक्रार करावी त्यातील ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत किंवा ज्या ग्रामपंचायती आहेत त्याचबरोबर गणेश मंडळ आहे शिवजयंती उत्सव मंडळ आहेत दुर्गा देवी उत्सव मंडळ आहेत यांना लगेच तातडीनं त्यांना सांगावं की अशा पद्धतीचे जिहादी डॉक्टर आपल्या विभागामध्ये आहेत अशा पद्धतीचे कृत्य करू शकतात हिंदू समाज वाढू नये हा एक प्रकारचा डाव या जिहादी प्रवृत्तीकडून होण्याची शक्यता आहे आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये विविध संघटनांच्या माध्यमातून निवेदन दिलेले आहे की हे जर दवाखाना बंद नाही झाला त्या जिहाद्याला जर चांगली कडक कारवाई त्यावर झाली नाही तर शंभर टक्के दोन दिवसात आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा बसू आणि उपोषणास बसू सर्व ग्रामपंचायत असतील सर्व नागरिक असेल त्या ताईच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत त्या ताईचे जे मिस्टर आहेत म्हणजे त्या ताईचा नवरा आहे तो इतका भिलेला आहे की भविष्यात आम्हाला ही काय लोक करतील का काय म्हणजे एवढी दहशत या जिहादी लोकांची आपल्या विभागामध्ये आहे परंतु सर्व त्या पंचकृषीतील हिंदुत्वादी संघटना असतील सर्व नागरिक असतील ठा